या क्षेत्राची सुरुवात झाल्यापासून तुम्हाला कधी वाटलं होतं की आपण सुरू केलेल्या गोष्टीवर अशी सविस्तर या मुद्द्यावर चर्चा व्हावी अशी वाटली होती?
नाही, भरपूर वेळा वाटली, पण आता काय झालं, भरपूर आता भाऊ याच्या आधी पण मुलाखती झाल्या, काय गोष्टी झाल्या, काय गोष्टी यांची माहिती सगळं. पण आता हे हे जे आपल्या आता ही मला मुलाखत नाही वाटत, हे मुलाखत नाही, मला हे दिलखुलास अशा गप्पा वाटतात की नाही का, मला पण व्यक्त होता येते आणि व्यक्त होण्यासारखंच तुम्ही विचारताय, बोलताय, त्याच्यामुळं मग थोडंसं असं मन मोकळं झाल्यासारखं पण वाटतं. आणि खूप काही भेटलं, खूप काही दिलं.
बरं. तुम्हाला वाटलं होतं दिलखुलास करणार असा माणूस कोणी येईल किंवा मी इथपर्यंत पोहोचेल म्हणून?
नाही, नाही. अगदी तुम्हाला सांगतो,
हां.
मला दुपारी मला बोधगे साहेबांचा फोन आला होता का भाऊ येणार आहेत.
बरं. हं.
ठीक आहे म्हटलं. त्याच्यानंतर मी 2 वेळा फोन केला, पण माझी तब्येत खराब असल्यामुळं डॉक्टरकडे गेलो, तर मी घरी येऊन झोपलो. पण तयारीत होतो आम्ही आणि घरीसुद्धा आम्ही सगळ्यांना सांगितलं होतं भाऊ येणार आहेत आज मुलाखत.
बरं.
सगळे आनंदी आनंदी.
या परिवारची ओळख होती का? खिल्लार शेतकरी शान परिवाराची?
नाही, शेतकरी ओळख नव्हती, पण कायम आपले व्हिडिओ, मुलाखती मी कायम रीतसर बघतो.
हं. कधी वाटलं होतं की बाबा ह्या गोष्टी म्हणजे मीडियाच्या समोर किंवा या स्क्रीनवरून आपल्याला बघायला मिळतात, मात्र कोण आहे या पाठीमागचा?
नाही नाही, कधी वाटलंच नव्हतं. कारण की काय होतं, मी बघायला बघतो, हे करतो, ते करतो, पण काय होतं भाऊ, बोलवायला आहे ना मी म्हणजे जणांना काही आता बोलू ना, तुमच्यासारखी देव माणसं खूप कमी आहेत.
हं. बर.
का तुम्ही स्वतःहून आलेत, स्वतःहून फोन केला मला.
हां.
मला याच्या आधी पण तुम्ही 2 वेळा मेसेज केला होता, भाऊ आपल्याकडे किती बैल आहेत भाऊ, असं भाऊ तसं. पण काही काहींना आम्ही 10 वेळा बोलवलं तरी पण म्हणजे येण्याची इच्छा नाही दाखवत.
बर. हां.
मग त्याच्यामुळं मग नको वाटतं आता, म्हणजे नाही का, किती वेळा बोलवा असं.
हां.
तुमच्यासारखी माणसं समाजात खूप कमी येते. या आता आम्ही एवढे लांब आहेत, सर्वसामान्य आम्ही याची सुरुवात केलेली. आज तुम्ही आले, तुम्ही आमची मुलाखत घेतली, तुम्ही आमच्याशी मुलाखत जाऊ द्या, तुम्ही आमच्याशी गप्पा मारल्या, तुम्ही आमच्याशी चर्चा केली, आम्हाला पण उत्साह आला, प्रोत्साहन वाटलं ना, अजून आम्ही उडी मारायला तयार झालो.
हं.
आजही तुम्हाला सांगतो, माझा भाऊ माझा भाऊ मला खूप साथ असतो, भाऊ माझ्या अभिषेक तांबे नाव आहे त्याचं, म्हणजे माझ्या मागे तो एक माझी ढाल म्हणूनच असतो.
हां. बरं.